आपल्या भागामध्ये अ, जे अधिकारी आहेत अ, त्यांचा सुडसुडाट झालेला आहे आणि ते काहीतरी हे करतायत, अ, त्याबद्दल काय सांगाल?
मी आज एक सात आठ दिवसानंतर जेव्हा माझ्या मतदारसंघात आलो आहे, माझ्या गावी आलो आहे, त्यावेळेला मला कालपासूनच एफ डी एचे चुकीची नावं सांगून आम्ही एफ डी एचे अधिकारी आहोत अशा पद्धतीचं काहीतरी I D V D लावून जे काही इथं छोट्या मोठ्या दुकानदारांना त्रास दिला जातो त्याची मी निश्चित दखल घेऊन आत्ताच मी ह्या निमित्तानं प्रसारमाध्यमाच्या माध्यमातूनही सेक्रेटरी असतील किंवा आयुक्त असतील किंवा जिल्ह्याचे जे काही प्रमुख अधिकारी असतील त्यांनी ह्या गंभीर घटनेची तात्काळ नोंद घ्यावी अशा पद्धतीचे मी आदेश करतो, सूचना करतो आणि परवाच्या मीटिंगमध्ये मला ह्याचा खुलासा व्हावा आणि जेणेकरून ह्या असे कोणी येऊन जे काही दम देऊन चुकीच्या पद्धतीनं काहीतरी लालूच घेण्याचा प्रयत्न करत असतील तर ती गंभीर बाब मी कधीही मान्य करणार नाही, माफ करणार नाही त्याला, अशा पद्धतीने मी चॅलेंज करतो. धन्यवाद.
धन्यवाद.